नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरात दक्षिण दिशेला चुकूनही या वस्तू ठेवू नका, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते, घरावर संकट येतं, घरात पैशाच्या अडचणी निर्माण होतात, घरात बिमारी वाढू लागते, घरात सुखशांती समृद्धी राहत नाही, घरातील शांतता नष्ट होते, घरात सतत पैशासंबंधी अडचणी राहतात. जर या गोष्टीपासून मुक्तता हवी असेल तर चुकूनही दक्षिण दिशेला या वस्तू ठेवू नका. आपल्या जीवनात वास्तुशास्त्राला खूप महत्त्व आहे. जर आपलं घर किंवा कामाची जागा वास्तुशास्त्रानुसार बनवली गेली नाही तर आपल्याला संकटाचा सामना करावा लागू शकतो, आपणास गरिबीचा सामना सुद्धा करावा लागू शकतो. ज्या घरात काही चुका केल्या जातात त्या घरातून लक्ष्मी क्रोधाने निघून जाते. आपल्या घरातील प्रत्येक दिशेला स्वतःचे एक वेगळे महत्त्व आहे, पण काही लोक कोणतीही वस्तू कोणत्याही दिशेला ठेवत असतात, हे तुम्ही पाहिलेलंच असेल, जे चुकीचे आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशेला कोणत्या वस्तू ठेवायच्या नसतात याविषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, आपले पूर्वज दक्षिण दिशेला राहतात असे मानले जाते की घराच्या दक्षिण दिशेला पितरांचा वास असतो आणि तेथे कोणत्याही चुकीच्या गोष्टी अजिबात ठेवायच्या नसतात. असे केल्याने पितरांना राग येऊ शकतो, पितृदोष आपणास लागू शकतो. त्यामुळे घरातून सुखसमृद्धी निघून जाते आणि जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. दक्षिण दिशेला स्वयंपाकघर चुकूनही बनवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशेला स्वयंपाक बनवू नका. असे केल्याने घरात असे केल्याने घरात गरिबी येते आणि आर्थिक चणचण सुद्धा भासू शकते. पूर्व दिशेला स्वयंपाकघर बनवणे शुभ मानले जाते. त्यासोबतच अनेक लोक दक्षिण दिशेला स्टोर रूम बनवतात, हे चुकीचे आहे. असे केल्याने घरातील सुखसमृद्धी हिरावून घेतली जाते. दक्षिण दिशा ही यमदेवाची सुद्धा मानली जाते. या दिशेला स्टोरूम म्हणजे भंगार वस्तू या दिशेला ठेवल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. तर मंडळी, दक्षिण दिशेला मुख करून कधीही स्वयंपाक बनवू नका. त्याचबरोबर दक्षिण दिशेला पाठ करून सुद्धा स्वयंपाक बनवू नका. स्वयंपाक बनवण्यासाठी पूर्व दिशा उत्तम मानली जाते, म्हणून आपलं मुख स्वयंपाक बनवताना पूर्व दिशेला होईल अशी व्यवस्था आपल्या घरामध्ये आपण केली पाहिजे, तरच ते अन्न खाऊन आपण सुखी व समाधानी राहू शकतो. घरातील देवारा चुकूनही दक्षिण दिशेला बनवू नका. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशेला देवघर बनवणे अत्यंत चुकीचे मानले जाते. या दिशेला केलेली पूजा देवाला मान्य होत नाही असे मानले जाते. तसेच दक्षिण दिशेला मुख करून पूजा केल्याने पूजेचे फळही मिळत नाही. एवढेच नाही तर मागितलेली इच्छा सुद्धा पूर्ण होत नाही. म्हणून तर देवघर ईशान्य दिशेला बनवलं पाहिजे.
दक्षिण दिशेला चपला व बूट चुकूनही ठेवू नका. शू स्टँड, चप्पल स्टँड चुकूनही दक्षिण दिशेला ठेवू नका. याचा दोष आपल्या पितरांना लागत असतो. तसेच दक्षिण दिशेला मशीन ठेवणे सुद्धा टाळले पाहिजे. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. नकारात्मक ऊर्जा वाढल्यामुळे घरात अनेक अडचणी येऊ लागतात. वास्तुशास्त्रात दक्षिण दिशा अशुभ मानली गेली आहे. ही दिशा यमदेवाची आणि मंगळाची दिशा आहे. दक्षिण दिशेला मुख करून असणारे घर अशुभ मानले जाते. दक्षिण दिशेकडे पाय ठेवून झोपल्याने स्मरणशक्ती कमी होते, मृत्यू आणि रोग होऊ शकतात. तुमचे घर कोणत्याही दिशेला असू दे, परंतु या पाचपैकी कोणतीही वस्तू आपण दक्षिण दिशेला ठेवू नका. असं केल्यामुळे आपल्या जीवनावर याचा वाईट परिणाम पडू लागतो. या वस्तूसोबतच देवाऱ्यातील दिवा दक्षिण दिशेला तोंड करून चुकूनही ठेवू नका. दक्षिण दिशेला मुख करून दिवा ठेवल्यामुळे लक्ष्मीचा आपल्यावर कोप होतो. त्याचबरोबर दक्षिण दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे घरात धनहानी होते, संकट अडचणी येऊ लागतात. दिव्याची ज्योत दक्षिण दिशेला ठेवल्यास धनहानी आणि कर्महानी होते. दक्षिण दिशेला मुख करून घडी चुकूनही लावू नका. जर घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये दक्षिण भिंतीवर घडी लावलेली असेल तर घरातील पुरुषावर त्याचा प्रभाव पडतो आणि त्यांच्या आरोग्यावर सुद्धा प्रभाव पडतो. त्यामुळे जीवनाची प्रगती थांबू शकते. चुकूनही तुळशी दक्षिण दिशेला ठेवू नका, अन्यथा देवी आपल्यावर कोपू शकते आणि आपल्या घरातून लक्ष्मी कायमची निघून जाते. याचा जीवनावर विपरीत परिणाम पडू शकतो. येणाऱ्या पिढीवर सुद्धा याचा परिणाम पडतो. मुलांचं अभ्यासात मन लागत नाही, ते नेहमी विचलित राहतात. घरात सुखसमृद्धी राहत नाही. घरात सतत पैशाच्या अडचणी निर्माण होतात. तुळस नेहमी ईशान्य दिशेला किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवली पाहिजे. दक्षिण दिशेला पिण्याचे पाणी चुकूनही ठेवू नका. याचा विपरीत परिणाम आपल्या आरोग्यावर सुद्धा पडत असतो. किंवा या दिशेला पाण्याचा कलश किंवा माठ सुद्धा ठेवू नका. दक्षिण दिशेला कळशी, घागर किंवा हंड्यात पाणी भरून चुकूनही ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात वाढू लागते आणि घरातील पैसा पाण्यासारखा खर्च होऊ लागतो. पाणी ठेवण्यासाठी उत्तर दिशा शुभ मानली गेली आहे. चुकूनही दक्षिण दिशेला पाणी ठेवू नका. असे केल्याने घरात दारिद्र्य येऊ शकते. मग दक्षिण दिशेला कोणत्या वस्तू ठेवावी याविषयीची माहिती पाहूया. दक्षिण दिशेला जड वस्तू ठेवल्यामुळे घरात नकारात्मक शक्ती वाढत नाही, कारण ही दिशा नकारात्मक ऊर्जेने भरलेली आहे. म्हणून या दिशेला भरपूर ओझं असलेल्या वस्तू ठेवणे शुभ मानले जाते, जसे की सोफा. अशा प्रकारे वजनाच्या वस्तू दक्षिण दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.